आज आपण बनवणार आहोत चीज मॅगी मसाला. खायला खूप छान लागतं आणि लहान मुलांना तर मॅगी म्हटलं की खूप आवडते. लहान मुलं भाज्या खात नाहीत. तुम्ही अशा प्रकारे जर भाज्या घालून मॅगी करून दिली तर मुलं आवडीनं खातात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजता मग लहान मुलांना तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना आवडणारी मसाला चीज मॅगी. तर त्यासाठी मी इथं मीडियम साईजचं मॅगीचं पॉकेट घेतलेलं आहे. इथं मी मोजरेला चीज घेतलेला आहे. एक मीडियम साईजचं टोमॅटो कापून घेतलेला आहे. एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा. इथं मी पिवळी शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, थोडंसं मटर घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर सुरुवातीला आता आपल्याला मॅगी बॉईल करून घ्यायची आहे. इथं मी 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मॅगी घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मॅगी बॉईल करून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिट. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर आपली मॅगी व्यवस्थित बॉईल झालेली आहे. तर एका चाळणीमध्ये आपल्याला ही मॅगी काढून घ्यायची आहे. एका चाळणीमध्ये आपल्याला ही मॅगी काढून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला मॅगीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेला कांदा. आता कांदा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपल्याला जाडसरच कापायचा आहे, जास्त बारीक नाही कापायचा. 1 मिनिटभर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर कांदा परतून घेतलेला आहे. तर यामध्ये बाकीच्या राहिलेल्या भाज्या घालायच्यात आपल्याला. शिमला मिरची, ही दुसरी सुद्धा शिमला मिरची घालायची आपल्याला पिवळ्या कलरची, टोमॅटो, गाजर, मटार. आता आपल्याला हे भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. साधारण 2 मिनिट भाज्या व्यवस्थित आपल्याला परतायच्या आहेत. याचा थोडासा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला ही भाज्या परतायच्या आहेत. म्हणजे हे एकदम अशा कचकच लागणार नाहीत भाज्या.
मी 2 मिनिट भाज्या परतून घेतलेल्या आहेत. थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत भाज्या आपल्या. आता यामध्ये घालायचे आपल्याला भाज्यापुरतं मीठ घालायचं आपल्याला, जास्त पण नाही घालायचं मीठ आपल्याला, जेवढ्या भाज्या आहेत त्यापुरतंच मीठ घालायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला मॅगी मसाला. आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला त्या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला बॉईल करून घेतलेली मॅगी घालायची आहे. आता आपल्याला व्यवस्थित ही मॅगी मिक्स करून घ्यायची आहे खालच्या भाज्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला मॅगी बॉईल करून घेतलेलं ते पाणी राहिलेलं 2 ते 3 चमचे घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे मॅगी. पाणी घातल्यामुळे व्यवस्थित मसाल्यामध्ये हे मॅगी मिक्स होते. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला यामध्ये चीज घालायचं आहे. चीज तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यावर आपल्याला 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपलं चीज व्यवस्थित मेल्ट होतं. 1 मिनिटभर झालेलं आहे आपल्याला झाकण ठेवून, तर आपलं व्यवस्थित चीज मेल्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. आपली तयार झालेली आहे चीज मसाला मॅगी. खायलासुद्धा खूप छान लागते आणि लहान मुलांना तर खूप आवडते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.